संत गोविंद बाबा विद्यालयात सेवापूर्ती सोहळा संपन्न. चाकूर तालुक्यातील लातूर रोड येथील श्री संत गोविंद बाबा विद्यालयाचे सेवक श्री विजयकुमार जाधव यांचा सेवापूर्ती सोहळा संत गोविंद बाबा विद्यालयाच्या सभागृहामध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लातूर रोडचे माननीय सरपंच मधुकरराव मुंडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून साहित्यिक माननीय प्राचार्य द. मा. माने सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सैदापुरे सर, सिद्धेश्वर अंकलकोटे, आदर्श शिक्षक पा. मा. वाघमारे सर, साहित्यिक दी. गो. मुंडे सर, विद्यालयाचे मुख्याध्यापक संग्राम पवार उपस्थित होते. व्यासपीठावर कडमुलीचे सरपंच बालासाहेब जाधव, शरद जाधव, कल्याणराव जाधव, माजी सैनिक बाबूराव चामे, दयानंद वाघमारे, भालचंद्र जाधव, बाबूराव जाधव, प्रभाकर ढोबळे, विजयकुमार जाधव यांचे नातेवाईक, विद्यालयातील शिक्षकवृंद, विद्यार्थी यांच्यासह पालक उपस्थित होते. सत्कारमूर्ती विजयकुमार जाधव यांचा सत्कार विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक संग्राम पवार व सर्व शिक्षकांनी केला. बाळ भगवान शिक्षण संस्थेच्या वतीने प्राचार्य द. मा. माने सर व सैदापुरे सर यांनी सत्कार केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संग्राम पवार यांनी केले. प्राचार्य द. मा. माने सर, सिद्धेश्वर अंकलकोटे यांनी मनोगत व्यक्त करून विजयकुमार जाधव यांना शुभेच्छा दिल्या. मधुकर मुंडे यांनी अध्यक्षीय समारोप केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ताडमे सर यांनी केले. आभार दराडे सर यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. चाकूर प्रतिनिधी दयानंद वाघमारे. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.